मित्रांनो नमस्कार, वास्तू तथास्तूमध्ये आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत. नैऋत्य दिशेचा दरवाजा वाईट परिणाम काय देतो या विषयावरती आपण चर्चा आज करणार आहोत. मी याच्या आधीसुद्धा बरेचसे व्हिडिओ नैऋत्य दिशेच्या बाबतीतले मी दिलेले आहेत, तरीसुद्धा काही छोटी छोटी उदाहरणं देतोय की नैऋत्य दिशेतील दरवाजा आल्यानंतर काय दोष होतो. पण एक लक्षात घ्या, वास्तू कन्सल्टन्सी झाल्याशिवाय किंवा प्रत्यक्ष प्लॅन पाहिल्याशिवाय आपल्याला त्याच्यावरचे उपाय सांगता येत नाहीत, कारण नुसतं दरवाजाला उपाय करून उपयोग नाही आहे, लक्षात घ्या. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, थोडं नॉलेज घ्या, म्हणजे नवीन वास्तू विकत घेताना किंवा एक्झिस्टिंग नैऋत्यच्या दरवाजामुळे काय काय दोष होतात हे थोडे समजून घेऊ. मित्रांनो, चॅनल तुम्हाला सबस्क्राईब करायचं आहे, जर तुम्ही नसेल केलं तर लाईक करा, कमेंट्स करा. हे व्हिडिओ लाखो लोक ऐकतात आणि भरपूर ठिकाणी फॉरवर्ड होतात, कारण नॉलेजेबल व्हिडिओ वास्तू तथास्तूचे असतात. आता यामध्ये आपल्याला नैऋत्य दिशा म्हणजे पहिल्यांदा काय? नैऋत्य दिशा म्हणजे मालकाच्या झोपण्याची आणि तिजोरीची जागा आहे. स्टेबिलिटी, पृथ्वी तत्व, दगडासारखं असं जडत्व असणारी ही नैऋत्य दिशा आहे. या नैऋत्य दिशेमध्ये विहीर, खड्डा, बोरिंग, पाणी, टॉयलेट, मोकळी जागा, ओपन दरवाजा, एंट्रन्स असे दोष आले तर नैऋत्य दिशेचं बळ नाहीसं होतं. पहिल्यांदा नैऋत्य दिशा काय हे समजून घ्या. लोक उपाय द्या उपाय द्या, अरे पेशंट बघितला नाहीये, पेशंट गावाकडे आहे, घर तुमचं गावाकडे आणि पुण्यात तुम्ही फक्त यूट्यूबवरून विचारताय उपाय सांगा उपाय सांगा. डॉक्टरला पेशंट बघू देत, ऑनलाईन उपचार उपयोगाचे नाही आहेत. त्यामुळे पहिल्यांदा बेसिक नैऋत्य दिशा समजून घ्या. वास्तुपुरुषाच्या नाभिस्थानाचा खालचा भाग, नाभी, कंबर, गुडघे, पोटऱ्या आणि तळवा हा नैऋत्य दिशेचा प्रभाग आहे. वास्तुपुरुष अशा पद्धतीने बसलेला आहे, पालथा झोपलेला आहे. म्हणजे वास्तुपुरुष म्हणजे कोण? अरे आपणच, घरातले व्यक्ती. या सगळ्यांचा जो प्रतिनिधी आहे, वास्तूचा संरक्षक असा वास्तुपुरुष. म्हणून नैऋत्य दिशा काय हे आपण थोडी समजून घेऊ. नैऋत्य दिशा म्हणजे बुडाचा भाग, नैऋत्य दिशा म्हणजे बुडाचा भाग, नैऋत्य दिशा म्हणजे सगळ्या गोष्टींचा खालचा भाग. शरीराचं बूड कुठे आहे? शरीराचं बूड आपल्या बसण्याच्या जागेच्या इथं आहे. त्यामुळे नैऋत्य दिशेमध्ये दोष असेल तर गुडघेदुखी, सोरायसिस सारखे विकार, बीपी, डायबेटीस, कॅन्सर, अस्थमा नाही होऊ शकत, कारण अस्थमा हा शरीराच्या वरच्या भागामध्ये होणार आहे. रक्ताचे कोणतेही विकार, गाडी धडकणे, गाडीचा ॲक्सिडेंट होणे, पैसे येणे आणि न टिकणे किंवा पैशाच्या बाबतीतली फसवणूक वाढणे, सहज फसवला जातो माणूस नैऋत्य दिशेमध्ये दोष असेल तर.
आलं लक्षात? ही नैऋत्य दिशा तिजोरीची आणि मालकाच्या झोपण्याची जागा, ही गोष्ट लक्षात घ्या. आणि जर इथे कोणता दोष आला तर मालकालाही प्रॉब्लेम आणि तिजोरीलाही प्रॉब्लेम. मी मगापासनं नैऋत्य दिशा, बुडाची जागा, बुडाची, अरे बुड म्हणजे काय? अरे काय कार्ट आहे यार, ह्याचं बुड स्थिर नाही. बुड म्हणजे काय? ते पोरगं एका ठिकाणी बसत नाही. आलं का लक्षात? आता बुड म्हणजे काय तर लक्षात घ्या. मी एक छोटंसं तुम्हाला उदाहरण सांगतोय. हा जो काचेचा तुम्हाला असा सट बाऊल काय म्हणतात ते आहे, हे दिसतंय. ही तोंडाची जागा आहे. तोंड, उत्तर पूर्व ईशान्य तोंडाची जागा. घराचा जो प्रवेशद्वार आहे तो उत्तर पूर्वेचा सांगितलाय. येणे येणे येणे, पैसा, प्रगती, आरोग्य, उत्तम क्लायंट, उत्तम संधी, नोकरी, शिक्षण, मुलाबाळांची लग्न, चांगलं चांगलं चांगलं, येण्याची उत्तर पूर्व दिशा. म्हणजे ह्या बाऊलमध्ये मी पाणी भरलं तर पाणी जलतत्व आहे, बरोबर? आणि याच्या खालचा जो भाग आहे तो बुडाचा भाग आहे. बुड बुड बघा, कुठेही क्रॅक नाहीये, होल नाहीये, काही नाहीये. म्हणजे तुमचं भाग्य म्हणजेच पाणी स्वरूप आहे. हे जर ह्या बाऊलमध्ये आलं आणि शंभर वर्ष जरी ठेवलं तरी हे पाणी तापमानामुळे जेवढं कमी होईल तेवढं पण कायम भक्कम राहणार. कारण याचं बूड म्हणजे खालचा भाग स्थिर आहे, भक्कम आहे, होल नाहीये कुठेही, लक्षात घ्या. म्हणून ज्याच्या घराच्या बुडाचा म्हणजे नैऋत्य दिशेचा भाग भक्कम, त्याच्याकडं आलेलं सगळं टिकतं. नाहीतर नैऋत्य दिशेचा दरवाजा काहीही टिकू देत नाही, मालकाला सुद्धा राहू देत नाही. एक मै नैऋत्येचा दरवाजा असेल तर पहिल्यांदा मालक परदेशी निघून जातो. नंबर दोन, त्याला हेल्थ प्रॉब्लेम येतात अथवा त्याचा अकाली मृत्यू होतो, गाडीचा ॲक्सिडेंट होऊ शकतो. नैऋत्य दिशेचा दरवाजा जर असेल तर मालक काही कारणास्तव दुसऱ्या फ्लॅटमध्ये राहायला जातो. म्हणजे जर नैऋत्येचा दरवाजा आला तर तुम्ही ऑब्झर्व करा की मालक कुठेतरी दुसरीकडे राहतोय आणि ही जागा भाड्याने जाते. साऊथ वेस्ट एंट्रन्स सर्वात जास्त रेंट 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 म्हणजे रेंटेड लोकच नैऋत्य दिशेमध्ये राहतात, कारण बुडाच्या भागाला आलं होल म्हणजे काय, दरवाजा म्हणजे होलच. आलं का लक्षात? म्हणजे ज्याच्या घराचा दरवाजा पूर्व ईशान्य उत्तरेचा आहे तो असा एंट्रन्स, आणि ज्याच्या घराचा दरवाजा दक्षिण नैऋत्य पश्चिमेला आहे म्हणजे बुडाकडनं आलेला, ही बुडाची बाजू. मग मला सांगा, बुडाच्या बाजूनी जर हे आलेलं आहे तर इकडं ओपन आहे की नाही? म्हणजे प्रगती होणार पण टिकणार नाही. आता लक्षात आलं? म्हणून आपल्याला नैऋत्य दिशेचा दरवाजा जो आहे असा फ्लॅट विकत घ्यायचा नाही. आणि जर घ्यायचा असेल आणि राहत असाल तर तुम्ही वास्तू तथास्तू माझी कन्सल्टन्सी घ्या.
अनेक लोक मग दरवाजावर लावायला द्या, हे करा. अरे नुसत्या दरवाजाला उपाय करून काही होत नाही. वेडेपण आहे, खोटेपण आहे, फसवेपण आहे. अंतर्गत तुमची बेडरूम कुठे आली? मी नैऋत्य दिशेच्या दोषांचे जे दरवाजे आहेत ना त्यावरती ॲक्युरेट उपाययोजना केली प्रत्यक्ष वास्तू व्हिजिट करून. आलं का लक्षात? आणि हे प्रॉब्लेम कारण काय होतं, ज्यांना विकणं शक्य त्यांनी विकू शकता, पण विकणं शक्य नाही आहे, आता आमची फायनान्शियली कंडिशन नाही आहे, घरातच उपाय सांगू करा. हे सगळं करणं वास्तू व्हिजिटद्वारे शक्य होतं. ज्यांना वास्तू व्हिजिटची फी परवडत नाही किंवा मी पोचू शकत नाही आहे, प्लॅन कन्सल्टन्सी घेऊ शकता. हा सुद्धा स्वस्त पर्याय. सर तुमची फी जास्त आहे. अरे सोनं आणि लोखंड यामध्ये फरक आहे ना. मी जिथे जातो तिथे गॅरंटेड रिझल्ट मिळतात जर तुम्ही उपाय केले तर. मी काही देव नाही आहे, मी एक अभ्यासकच आहे आणि निष्णात स्पेशालिस्ट आहे, मी छाती ठोकपणे सांगतो. बरं, तुम्ही कोणाकडनंही वास्तू कन्सल्टिंग करून घ्या, मला काही हरकत नाही, पण तो योग्य तज्ज्ञ पाहिजे. पण मला एक माहिती आहे की गावभर सगळीकडं फिरून प्रॉब्लेम नाही सॉल्व्ह झाले की मकरंद सरांना कॉल करा. वास्तू व्हिजिटला गेल्यावर सर आम्ही यांच्याकडे गेलो, त्यांच्याकडे, ह्यांनी केलं, त्यांनी केलं, पण आम्हाला काही फरक पडला नाही. आम्ही तुमचं नाव ऐकलं, आमच्या इकडे तुम्ही येऊन गेला होता, आमच्या ओळखींच्या तिकडे येऊन गेला होता, मग तुम्ही आता वास्तू कन्सल्टिंगला या. मी माझी जाहिरात करत नाही, माझ्याकडे दोन दोन वर्षाचे अपॉइंटमेंट पॅक्ट आहेत. मला कामापेक्षा चांगलं काम करणं हे आवडतं. परदेशात सुद्धा मी कन्सल्टिंग करतो. लक्षात आलं बुडाचा भाग. नैऋत्य दिशा ही मालकाच्या झोपण्याची तिजोरीची जागा आहे, त्यामुळे आपण प्रत्यक्ष वास्तू व्हिजिट करून त्या फ्लॅटचा दोष काय हे नक्की बघूयात. पण आता थोडासा आपण काय बघायचं आहे, आत टॉयलेट कुठे आलं आहे, किचन कुठे आलं आहे. बरं, नैऋत्यचा दरवाजा आलेला आहे, पण टॉयलेट कुठे, किचन कुठे, उत्तर पूर्व दिशा ओपन आहे का, कोण कुठे पाय करून झोपतोय, घराला रंग कुठला दिलेला आहे, या सगळ्या गोष्टी प्रॉपर बघितल्या जातात. आता लक्षात ठेवा, एक छोटंसं उदाहरण मी सांगतो. नैऋत्य दिशेचा फ्लॅट आम्हाला खूप लाभला, खूप छान छान गोष्टी झाल्या असं म्हणून छाती ठोकपणे सांगितले गेलं. आणि मित्रांनो लक्षात ठेवा, मी जेव्हा घरी त्यांच्या वास्तू व्हिजिटला गेलो तेव्हा लक्षात आलं की तो दरवाजा पश्चिमेचा आहे, सेंटर वेस्टचा होता. त्यांना नैऋत्य दिशा कोणी सांगितलं काहीही माहीत नव्हतं. एवढंच होतं की त्यांची लॉबी साऊथकडनं आलेली होती आणि वेस्टमध्ये एंट्रन्स होता. त्या घरात प्रगती झालेली होती, पण त्यांचे हेल्थ इश्यू का सुरू झाले होते? पश्चिमेत दरवाजा आला की टॉयलेट गेले पूर्वेतमध्ये, बेडरूममध्ये काय पूर्व ईशान्येमध्ये, या सगळ्या गोष्टी. मग मला सांगा, ज्याचं बूड स्थिर नाही ते टिकेल का? नाही. त्यामुळे जिथे नैऋत्य दिशेचा एंट्रन्स येतो तिथे काही टिकत नाही. त्यामुळे विकत घेताना तुम्ही चुकूनसुद्धा नैऋत्य दिशेचा एंट्रन्स असणारा घेऊ नका. आता असं लोक म्हणतात की मग पूर्व उत्तर मोकळी आहे, तिथनं पैसा येतो. अरे पैसा येऊ दे, पण शरीर टिकलं पाहिजे ना. जिथे जिथे नैऋत्य दिशेचा एंट्रन्स मी पाहिलेला, एक मोठे इंडस्ट्रियालिस्ट होते कोथरूडला, मी त्याची कन्सल्टन्सी केली, तर त्या घरात राहिल्यापासनं सुरुवातीला त्यांची प्रगती झाली, पण नंतरनं इतकी वाईट परिस्थिती आली की त्यांना कारखाना विकावा लागला, त्यांच्यावरती कोर्टाच्या केसेस लादल्या गेल्या, विनाकारण पैसे खाल्ल्याचे आरोप, अनेक गोष्टींना त्यांना सामोरं जावं लागलं. मित्रांनो, अशा अनेक गोष्टी आहेत. दुसरी एक अशी नैऋत्य दिशेची की त्या मालकाच्या ते तिथे राहायला गेल्यापासून त्यांच्या घरामध्ये सासरे वारले, सासू वारली, पुन्हा त्यांच्या घरामध्ये आईवडिलांना हेल्थ इश्यू सुरू झाले. म्हणजे एल्डर पर्सन, नैऋत्य दिशा ही मेन पुरुष तत्वाची आणि भक्कमतेची दिशा आहे. घरातल्या वयोवृद्ध लोकांची सुद्धा दिशा आहे. तिथे दोष आला की याही घटना घडतात. असं सगळं एकमेकांशी कनेक्शन आहे. त्यामुळे मित्रांनो लक्षात ठेवा की आपल्याला तात्पुरते उपाय, छोटे छोटे उपाय अजिबात करायचे नाही. इथं जीवाशी संबंध येतो. तेव्हा प्रत्यक्ष कन्सल्टन्सी हा सर्वात जास्त उत्तम पर्याय. आता नैऋत्य दिशेमध्ये जर असा दरवाजा असेल तर छोटेसे तात्पुरते उपाय सांगतो, ही गोष्ट लक्षात ठेवा. पहिली गोष्ट अशी आहे की नैऋत्य दिशेचा जर दरवाजा आला असेल तर लाकडी उंबरा नक्की लावा. वास्तू तथास्तु ऑफिसमध्ये स्पेशल लाकडी उंबरा नक्की मिळतो. त्याच्याखाली काय घालायचं, काय काय करायचं, ही सगळी लिस्ट तुम्हाला मिळेल. नंबर दोनची गोष्ट, नैऋत्य दिशेचा दरवाजा असेल तर तुम्ही गुरुतत्व म्हणजे दत्तगुरूंची उपासना उपाय नक्की करा. यानंतर तिसरी गोष्ट अशी आहे की जर नैऋत्येचा दरवाजा असेल तर तुम्ही पहिल्यांदा तुमच्या आरोग्याच्या तपासण्या वेळच्या वेळी करत चला. जर तुम्हाला पायदुखी आहे किंवा कुठे तुम्हाला पोटाचे काही आजार दिसत आहेत किंवा नाभिस्थानाच्या खालचे काही आजार आहेत, चे चेकिंग करणं खूप गरजेचं आहे. नंबर दोन, चौथी गोष्ट अशी आहे की नैऋत्य दिशेचा दरवाजा असेल तर लेखी व्यवहार जास्त करा. तोंडी किंवा कोणावरती अतिविश्वास ठेवू नका, पैशाच्याद्वारे फसवणूक तुमची होऊ शकते. म्हणजे बँकांचे कर्ज वाढणे, तुम्हाला कर्ज व्याजात पैसे जाणे अथवा लोन वाढणे, अशा अनेक गोष्टी होतात. नंबर तीनची गोष्ट, नैऋत्य दिशेचा दरवाजा असेल तर वाहने जपून आणि सावकाश चालवा, कारण अपघाताची शक्यता थोडीशी जास्त असते. त्यामुळे लक्षात ठेवा, हे बेसिक छोटेसे उपाय करणं गरजेचं आहे. आणि मित्रांनो, वास्तू कन्सल्टन्सीमध्ये मी घरी आल्यानंतर ना ऑरा स्कॅनिंग करत असतो. हा युनिव्हर्सल ऑरा स्कॅनर आहे स्पेशल, की घरामध्ये निगेटिव्हिटी काय आहे, कारण नुसतीच आपली पूर्व पश्चिमेचे दोष नसून तर घराच्या आजूबाजूला काही निगेटिव्ह पॉवर आहेत का, ज्याच्याद्वारे आपल्याला कुठे हा त्रास होतोय, जमिनीमध्ये काही दोष आहेत का, हे या स्कॅनरद्वारे सगळं पाहिलं जातं. अशा अत्याधुनिक खूप गोष्टी अशा आहेत की ज्या आपण परफेक्ट कन्सल्टन्सीमध्ये यूज करतो. तुम्हाला माझी कन्सल्टन्सी हवी असेल तर नव्वद एकवीस नऊशे सहाशे या नंबरवरती कॉल करा आणि वास्तू व्हिजिटसाठी नाव नोंदवा. नैऋत्य दिशा खडगधारणी म्हणलेलं, म्हणजे खडग ज्याच्या हातामध्ये धरण्याची ताकद असते ती नैऋत्य दिशा देते. शेवटचा उपाय सांगतो, ओम द्राम दत्तात्रय नमः हा जप करा आणि दत्त बावनी हे तुम्ही दर गुरुवारी किंवा रोज वाचा. दत्तगुरूंची उपासना सुरू करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये टाका. कन्सल्टन्सी घ्यायची असेल तर नव्वद एकवीस नऊशे सहाशे नंबरला कॉल करा. शुभम भवतु.